अजित दादा असा नव्हता रे. अजित दादा, ए अजित दादा तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी?
अखेर बऱ्याच दिवसांनी सुरेश धसांनी अजितदादाचं नाव घेतलंच. अजितदादाला विनंती केली, अरे अजितदादा, तुम्ही धनंजय मुंडेला का लपवतात, त्याचा राजीनामा का घेत नाही? तुम्हाला हात जोडून पाया पडून विनंती आहे, सर्वात अगोदर धनंजय मुंडेंचा राजीनामा घ्या. जर तुम्हाला मुंडेंचा राजीनामा घेता नाही आला तरी चालेल, त्याला बिनखात्याचा मंत्री ठेवा. आणि सरपंच संतोष देशमुख यांचा घटनेचा पूर्ण शोध झाल्यावरती पुन्हा धनंजय मुंडेंना मंत्रिपद द्या, पण तोपर्यंत राजीनामा घ्या, कारण की चौकशीमध्ये धनंजय मुंडेचा दबाव पडतोय त्यांच्या काही अधिकाऱ्यानुसार. पण अजितदादा मात्र गप्पच आहे. जेव्हापासून सरपंच संतोष देशमुख यांचं प्रकरण घडलं, अजितदादाच्या तोंडामधून एकही शब्द निघालेला नाही. आणि अजितदादा नेहमी कॅमेऱ्यापासून लपण्याचा प्रयत्न करताय. ते आतापर्यंत मुंडेबद्दल काही बोलले नाही आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी देखील काही बोललेले नाही. पहा नेमकं सुरेश धस स्टेजवरती अजित पवारबद्दल काय म्हणाले.
आता मी आणि भारत दादा आपण एकत्र काम केलेले, बजरंग बाप्पा तुम्ही बी अजित दादा बरोबर काम केलेले. अजित दादा फार प्रांजळ मताचा माणूस हो. पाच वर्ष, तुम्ही हसू नका, पाच वर्षाच्या लेकरासारखं त्याचं हृदय आहे आणि तो कधीच चुकीच्या लोकांना, मला माहिती, मी जो ज्यावेळेस त्यांच्या बरोबर होतो, काही लोकांना मी घेऊन गेलतो, काही लोकांना मी घेऊन गेलतो, एक दोन लोकांना घेऊन गेलतो, म्हणलं यांच्या बाबतीत फोन करा. अजित दादा म्हणले हे चुकीचे वागणारे लोक आहेत, मी यांच्या बाबतीत फोन करणार नाही. एक वेळा नाही, दोन वेळा नाही, दहा वेळा माझ्या बाबतीत असं घडलं. मी राष्ट्रवादीत दोन हजार पाच पासून दोन हजार सतरा पर्यंत राष्ट्रवादीत होतो, पंधरा पर्यंत राष्ट्रवादीत होतो, म्हणजे जवळजवळ दहा अकरा वर्ष मी त्यांच्या बरोबर काम केलं. अजित दादा असा नव्हता रे. अजित दादा, ए अजित दादा तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी? काय अडकले? हे जाऊ दे ना बाबा, हे जाऊ दे. अरे बाबा, ते सातपुडा सरकारी बंगल्यावर जर बैठका घेत असतील आणि ही बैठक जर चुकीची निघाली, मी चॅलेंज देतो, राजकारण सोडून देईल. बर का? आता माझ्याकडे तीनशे गाईचा गोठा आहे, हजार गायाचा गोठा करेन आणि दोन तीनशे मसाले सुद्धा आणीन. मुरा मेसाना बर का, मसाडा आणून मसाड धुत बसील बर का. मी राजकारणात राहणार नाही. पण दादा तुम्ही, एकनाथराव शिंदे साहेब तुम्ही आणि आमचे मुख्यमंत्री, ज्या माणसावरती विश्वास, तुम्हाला विनंती आहे की ह्याचा छडा लावा. आणि ही जर गोष्ट खरी असली तर काही दिवस जोपर्यंत या केस हे होत नाही तोपर्यंत बाहेर काढा ना.
बिन आमचं म्हणणं आहे, सरकारच्या बाहेर ठेवा, राजीनामा तुम्हाला घ्यायचा नसलं तर बिन खात्याचा मंत्री करा. सगळ्यात सोपं राजीनामा द्या ना. अरे या देशामध्ये लाल बहादूर शास्त्रींनी रेल्वेचा एक ऍक्सिडेंट झाला, राजीनामा दिला. निलंगेकरांच्या मुलीचं मार्क मागे पुढे केले, मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं. आणि सव्वीस अकराच्या घटनामध्ये आर आर पाटलांचा एक शब्द चुकला. विलासराव देशमुखांच्या पाठीमाग रामसे बंधू, ते भयानक पिक्चरवाले, ते रामसे हिंडला म्हणून विलासराव देशमुखांना घरी जावायला लागलं. आणि आर आर पाटलाला छुटपुट घटना होती म्हणलं म्हणून आर आर पाटलाला घरी जावं लागलं. अरे बाबा, मी तारीख सांगतो, तीनही नेत्यांना, फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा, तुमच्या पाया पडून हात जोडून विनंती करतो, यांचा राजीनामा तुम्ही घ्या.
चुहे खाके बिल्ली हज को चले म्हणतात ना, तसा काहीसा प्रकार. काल परवा हे आकाचे आका आले, म्हणले जे जे दोषी असते त्यांना फाशी द्या. पण आधी नीट वागायचं कोणी सांगायचं होतं. आणि अजित दादा, क्या हुआ तेरा तेरा वादा, अजित दादा तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने के जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून त्यांच्या संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरीज केले तर अजित दादा जरा हिशोब करा. आणि या हत्या कोणी घडून आल्या, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोणी हे उद्योग केले, हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा, बारामतीचे माणसं पाठवा, बारामतीचे माणसं परळीत पाठवा, आमच्या इतर लोकांना.